महामृत्युंजय मंत्र म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा मंत्र. तसेच ह्या मंत्राला वेदाचे हृदय असे देखील म्हणतात. ह्या मंत्राचा उल्लेख ऋग्वेदापासून यजुर्वेदापर्यंत पाहायला मिळतो. शंकर महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. ह्या पवित्र ठिकाणी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मनातील इच्छेची पूर्ती होते असे मानले जाते. याचे कारण असे की त्र्यंबकेश्वर हे एकमेव असे ज्योतिर्लिंग आहे ज्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे एकाच ठिकाणी विराजमान आहेत. या तिन्ही शक्तींनी संपन्न अशा ह्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने त्वरित आपल्या मनातील इच्छाची पूर्ती होते. श्रावण कार्तिक महिन्यात सोमवारी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी हा जप केल्याने अधिक लाभ होतो. महामृत्युंजय मंत्र मंत्र जप का केला पाहिजे? आनंदी आणि समाधानकारक आयुष्य जगण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात चांगले विचार, देवाचे नामस्मरण आणि मंत्र जप यांना प्राधान्य दिले पाहिजे, कारण ह्यामुळे आपली मानसिक शक्ती वाढते आणि अर्थातच आपली मानसिक शक्ती जर चांगली असेल तर आपण निरोगी, शक्तिशाली आणि उत्साही आयुष्य जगू शकतो. आणि हे आयुष्य अनुभवण्यासाठी एक उपाय आहे, तो म्हणजे मंत्रजप. मंत्रजप केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटावर मात करता येते. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये मंत्राचे वर्णन अतिशय शक्तिशाली आणि चमत्कारी रीतीने केले आहे. चला तर मग आज आपण महामृत्युंजय मंत्राबद्दल जाणून घेऊ. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनम मृत्युर्मोक्षी ममामृतम. कोणत्याही मंत्राचा जप करताना त्याचा योग्य अर्थ समजून घेऊन पूर्ण भावनेने तो मंत्र उच्चारला गेला तर त्याचे उत्तम फळ आपल्याला मिळते. चला तर मग महामृत्युंजय मंत्राचा अर्थ जाणून घेऊ. त्र्यंबकचा अर्थ असा आहे की तीनही काळामध्ये एकसारखा राहणारा, म्हणजेच भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ ह्या तिन्ही काळामध्ये एकसारखा राहणारा परमेश्वर म्हणजे शंकर महादेव. यजमाहेचा अर्थ होतो देवाची स्तुती करणे. सुगंधी म्हणजे जो शुद्ध आणि सुगंधित आहे असा. पुष्टिवर्धनम म्हणजे आयुष्य, बुद्धी आणि शक्ती वाढवणारा.
उर्वारुकमिव बंधनम मृत्युर्मोक्षम ममामृतम. म्हणजे ज्याप्रमाणे खरबूज पिकल्यानंतर वेलीतून मुक्त होते आणि अमृताप्रमाणे मधुर होते, त्याचप्रमाणे आम्हाला देखील ह्या आयुष्यात दीर्घ आयुष्याची प्राप्ती होऊ दे आणि ह्या संसाररूपी वेलात पिकल्यानंतर जन्ममरणाच्या बंधनातून कायमची मुक्ती दे. तुझ्या चरणाचे अमृत पिऊन शरीराचा त्याग करून तुझ्यात एकरूप होऊन मोक्षप्राप्ती होऊ दे. जप करण्याची पद्धत. सोमवार हा दिवस शंकर महादेवांना अतिशय प्रिय असल्यामुळे ह्या मंत्राचा जप सोमवारपासून चालू करावा. मांसाहार करून मंत्राचा जप करू नये. मंत्राचा जप करण्यासाठी शांत जागा निवडा, म्हणजे नामजप करताना आपले मन इकडे तिकडे भटकणार नाही. मंत्राचा जप करताना आपले तोंड पूर्व दिशेकडे असले पाहिजे. शिवलिंगाजवळ बसून जप करत असाल तर पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करा. मंत्र जप करताना त्याचा योग्य उच्चार करा. रुद्राक्ष जपमाळेच्या साहाय्याने जप करायचा असेल तर एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करा. शक्य असल्यास पहाटे चार वाजता ब्रह्ममुहूर्तावर मंत्राचा जप करावा. सराव नसेल तर हळू आवाजात नामजप करावा. जप करताना कधीही आळस देऊ नका. आधीच्या दिवशी जपलेल्या मंत्रापेक्षा येत्या काळात कमी मंत्राचा जप करू नका. म्हणजेच जर काल तुम्ही दहा वेळा मंत्र जप केला असेल तर दुसऱ्या दिवशी दहापेक्षा जास्त वेळा मंत्र जप करण्याचा प्रयत्न करा. महामृत्युंजय मंत्राचे फायदे. महामृत्युंजय मंत्र शंकर महादेवांना प्रसन्न करणारा मंत्र मानला जातो. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते. एवढेच नाही तर अकाली मृत्यूचे संकटही टळते. ह्या मंत्राचा जप केल्याने आपल्याला रोगापासून मुक्ती मिळते आणि आपले आरोग्य निरोगी राहते. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने दीर्घ आजाराने पीडित व्यक्तींना नवीन आयुष्य प्राप्त होते. ह्या मंत्राचा जप केल्याने कर्मशुद्ध होऊन दीर्घ आयुष्य आणि कीर्ती प्राप्त होते. ज्या व्यक्तीला दीर्घ आयुष्य प्राप्त करायचे आहे त्याने नियमित महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ह्या मंत्राचा सव्वा लाख वेळा जप केल्याने कोणतेही रोग आणि अशुभ ग्रहांचे अशुभ प्रभाव नाहीसे होऊ शकतात. ह्या मंत्राचा जप केल्याने संकटे आणि शत्रूवर विजय मिळवला जाऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.